नमस्कार, मी Shyam Jadhav, L I C advisor. आपल्याला L I C का महत्त्वाची आहे आणि इन्शुरन्स का आपण काढायचा आहे, यासाठी मी एक थोडक्यात एक उदाहरण देत आहे. प्रत्येक व्यक्तीचं एक स्वप्न असतं, त्याची प्रॉपर्टी, त्याचा पैसा, त्याचा सोना ही एका तल्या एवढं आहे. प्रत्येक व्यक्ती त्या तल्याला जॉब करून किंवा बिझनेस करून कोणत्याही मार्गाने त्याला समुद्र एवढा मोठा बनवण्याचा प्रयत्न करत असतं. तुमचाही स्वप्न आहे ना, प्रॉपर्टी, पैसा, सोनाच्या तल्याला समुद्रा एवढा मोठा बनवण्याचा? पण प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही कर्तव्य असतात, जसे की मुलांचं शिक्षण, मुलांचं लग्न, साठीनंतर रिटायरमेंट, हॉस्पिटलचा खर्च, मृत्यू हे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये फिक्स असतो. हे कर्तव्य पूर्ण करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला मोठा खर्च करावा लागतो. यामुळे आपण तल्यातील प्रॉपर्टी, पैसा, सोना विकून किंवा कर्जबाजारी होऊन मुलांचं शिक्षण, मुलांचं लग्न, रिटायरमेंट, हॉस्पिटलचा खर्च आपण भागवण्याचा प्रयत्न करतो. या कारणामुळे आपण प्रॉपर्टी, सोना, पैसाच्या समुद्रापर्यंत कधीच पोचत नाही. जर आपल्याला समुद्रापर्यंत पोचायचा असेल तर L I C आणि हेल्थ इन्शुरन्ससोबत financial planning करणं आपल्याला गरजेचं आहे. आपल्याला समुद्रापर्यंत पोचायचा असेल तर मला आजच संपर्क साधा. Nine zero eight two five double three one nine five हा माझा मोबाईल क्रमांक आहे.